नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य शासनातर्फे सणावाराला जो आनंदाचा शिधा रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानातून दिला जात होता त्या संदर्भात एक अपडेट आली आहे. बघा, अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासनाने निर्णय घेतला होता की गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त रेशनकार्ड धारकांना पुन्हा एकदा आनंदाचा शिधा देण्यात येईल आणि त्यामध्ये आता राज्यातील सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख शिधापत्रिका धारकांना शंभर रुपयात एक किलो रवा, चना डाळ आणि एक लिटर सोयाबीन तेल या चार वस्तू देण्यात येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मोठा बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, सध्या राज्यात आचारसंहिता लागू असल्यामुळे रेशनकार्ड धारकांना गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त त्या दिवशी आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय मागे घेण्यात आला आहे. मित्रांनो, आता हा आनंदाचा शिधा रेशनकार्ड धारकांना दोन महिन्यानंतर दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती. रेशनकार्ड धारकांना गुढीपाडव्याला जो आनंदाचा शिधा दिला जाणार होता तो आनंदाचा शिधा आता राज्यात आचारसंहिता लागू झाल्यामुळे दोन महिन्यानंतर देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.